मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 70. तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन. मंगळवार सकाळपासून भेट न झालेले दोघेही. आज ना एकत्र मीटिंग होती ना काही डिस्कशनचे कारण. सुप्रीम ग्रुपचे इयर एंड फायनान्शियल स्टेटमेंटवर मिस्टर मूर्ती आणि मिस्टर सुब्रमण्यम यांच्याशी अन अकाउंट्स, ऑडिट, टॅक्स डिपार्टमेंटशी दिवसभर आखलेल्या मीटिंग्समध्ये व्यस्त तो. ती मात्र टेक्नोसिस सोबत सिरीनवर काम करत होती. एंगेजमेंटच्याही अपडेट्स एकीकडे सुरू, श्वेताशी फोन कॉल्सही आणि अधेमधे प्रकाश सरांशी केबिनमध्ये जाऊन चर्चा करत कामाची यादी लवकरात लवकर छोटी करण्याच्या प्रयत्नात. 5 वाजत आलेले. छान तयार होऊन रेस्टरूममधून ब्रेकआउटकडे निघालेलीच की ब्रेकआउटचे दार उघडून समोर राजीव, हातात कॉफीचा मग. अचानक समोर आलेला पाहून किंचित गोंधळली, पण बारीकसे हसू आले ओठांवर. तो मात्र त्या रिमलेस ग्लासेस आडून राग दर्शवतच होता. मेघा, आज तर एकदाही येऊन भेटला नाही आणि आता न सांगताच निघाल्या श्वेतासोबत. राजीव, सॉरी, मला माहीत आहे असे रागात का पाहत आहात, पण असं काही कारणाशिवाय तुम्हाला कसं भेटायला येणार? मेघा, ही अवॉर्ड सेरेमनीची साडी आहे, राईट? येस. पोमोग्रॅनेट पिंक का रेड, गॉड नोज. राजीव, साडीचं काय एवढं निरीक्षण? हो, मान्य आहे, अशा साड्या मी रोज नेसत नाही. यांनी ओळखली का ही साडी? पण त्या दिवशी तर जेमतेम 2 मिनिटेच भेटलेलो. मेघा, आणि आज का केस असे अर्धवट क्लिप करून मोकळे? मोकळे केस फक्त माझ्यासाठी ना? राजीव, आता केसांकडे रागात बघू नका. श्वेताने हट्ट केला म्हणून केस असे बांधलेत, आता त्यावरून चिडू नका. कंटाळले बाई या चिडक्या कांद्याला. राजीव, ते इन्व्हिटेशन्स द्यायला जायचं आहे असे म्हणालेले, पण दिवसभरात बोलावलंच नाही. विचारू का आत्ता? मेघा, तुम्ही श्वेताबरोबरच फिरा. मी सांगितलेल्या इन्व्हिटेशन्सचं विसरून गेल्या. माझं म्हणणं महत्त्वाचं नाहीच ना? अन प्रकाश सरांच्या केबिनमधून नुकत्याच बाहेर पडलेल्या श्वेताने घसा खाकरून आंखो की गुस्ताखिया म्हटलेलं कानावर पडलंच. मेघाने क्षणभर गच्च डोळे मिटले अन राजीव आता मेघाच्या पाठीमागून येणाऱ्या श्वेताकडे रागात बघत होता. अरे, हिचं लग्न करूनच अभिकडे पाठवून द्या. दरवेळी माझ्या आणि मेघाच्या मध्ये येते, आम्हाला बोलायलाही मिळत नाही. भाई, जाऊ ना मी मेघाला घेऊन. जवळ येत मेघाचा हात धरत उगाच नाटकी बोलणं.
Finish fast. रोज काय एंगेजमेंटची कामं असतात का? त्या इव्हेंट मॅनेजर्सचं काम पण VP मॅडमने करायचं ठरवलंय? मेघाकडे न पाहताच राग डोळ्यातून ओसंडून वाहतच होता. श्वेता काही बोलणारच तर तिच्या हातावर दाब देतच पुरे असे दटावणारी मेघा अन दोघींकडे पाठ फिरवत तोही निघून गेला केबिनकडे. केबिनचे दार उघडताना किंचित वळून त्याने पाहिले. तीही फोनवर बोलणाऱ्या श्वेताच्या आडून त्याच्याकडे पाहत होतीच. अहो राजीव, किती चिडायचं, सॉरी ना. चष्मा ठीक करत खोडकर हसू आलेलेच ओठांवर. मेघा, तुमच्यावर रागवायला आवडतं. Then तुम्ही असे केविलवाणा चेहरा करत डोळ्यांनीच सॉरी म्हणता ना, ते सुपर क्यूट असतं. डिझायनर डायमंड ज्वेलरी शोरूममध्ये लेहंगावर छान दिसेल असा सेट शोधण्यात गुंतलेल्या दोघी. एक्सक्लुझिव्ह अन एक से बढकर एक डिझाईन्स समोर मांडलेले. हिऱ्यांच्या लखलखाटाने मेघाचे डोळे दिपलेले. श्वेताने एक एक सेट गळ्यात घालत आरशात निरखून पुन्हा मेघाकडे पाहणे. मेघाने त्याला तिच्या आर्टिस्टिक नजरनेच विचारपूर्वक न्याहाळणे. शुक्रवारी तिने निवडलेल्या रिंग्स घरी सगळ्यांनाच पसंत. एंगेजमेंटची ज्वेलरी ठरवण्याची जबाबदारीही मेघाच्या खांद्यावर. पुन्हा अभिचा कॉल आणि श्वेता मागे सोफ्यावर जाऊन निवांत गप्पा करत होती. देवा, हे अभि आणि श्वेता खरंच यांना एकमेकांशिवाय चैन पडत नाही. आत्ता ऑफिसमध्ये असताना त्याचा फोन आलेला, तासाभरात पुन्हा कॉल. हा अभि काही आमची शॉपिंग पूर्ण होऊ देणार नाही. असंही घातलेल्या प्रत्येक नेकलेसचा फोटो त्याला पाठवून झाला आहे आणि त्यावर त्याचं तत्पर उत्तर स्माइलीजमध्ये. समीरला शॉपिंगचा जाम तिटकारा. ज्वेलरीच्या दुकानांपासून तर कोसो लांब पळायचा. म्हणायचा डेड इन्व्हेस्टमेंट आहे. माझी दागिन्यांची हौस आणि सरळ त्याचे गणिती डोके जागृत व्हायचे. पहिल्या दिवाळी पाडव्यालाही मला दागिना घेतला नाही म्हणून मी खट्टू होऊन बसलेले. माझ्या हातात केरळ टूरचे व्हाउचर ठेवले. नवीन अनुभव घेण्यासाठी पैसा खर्च कर, दागिन्यांसाठी नको. पण ते व्हाउचर देऊन उपयोग काय? माझ्यासोबत फिरायला त्याच्याकडे वेळ कुठे होता? दिवाळीत दिलेलं व्हाउचर पुढच्या वर्षी मार्चमध्ये पहिल्या ॲनिव्हर्सरीला वापरलं गेलं. समीरसोबतची ती दिवाळी पण शेवटची होती आणि ती ॲनिव्हर्सरीही. फिर शाम तन्हाई जागी, फिर याद तुम आ रहे हो, फिर जान निकलने लगी है, फिर मुझको तड़पा रहे हो, फिर मुझको तड़पा रहे हो. इस दिल में यादों के मेले हैं, तुम बिन बहुत हम अकेले हैं. आ जाओ लौट कर तुम, ये दिल कह रहा है. हे कसं आहे मेघा? श्वेताचा कॉल संपलेला आणि तिने नवीन डायमंड सेट गळ्यात अडकवलेला. तिच्या हाकेने मेघा 12 वर्ष जुन्या आठवणीतून परतली ज्वेलरी बुटीकमध्ये. ज्वेलरी सिलेक्शनसाठी गेलेला बराच वेळ. फिनिशिंग करून उद्या रेडी होईल. उशीर झाला आहे. आज डिनर एकत्रच करायचे श्वेताचा हट्ट. बांद्रातील रेस्टॉरंटजवळ श्वेताने पार्क केलेली कार. आत पोहोचता क्षणी राजीवच्या आलेल्या मेलला उत्तर देण्यासाठी मेघाने लॅपटॉप सुरू केलाच होता आणि श्वेतावर ऑर्डर देण्याची जबाबदारी. मेघा आहे सोबत तर छान वाटतं आहे. एल्स मला टेन्शनच आलेलं. All friends are busy. सगळ्यांची लग्न झालेली आहेत अँड मोस्टली सगळ्या आउट ऑफ इंडिया सेटल झालेल्या. एंगेजमेंटला एक दोघीच येऊ शकतात. रिधिमा पण युकेहून नाही येणार. मुलांच्या एक्झाम्स आहेत म्हणाली. मॉम तर नाही येऊ शकत. Thank God Megha is with me. He typical मॉमसारखीच आहे किंवा मोठी बहीण. काल थंड ज्यूस पिऊ नको म्हणून ओरडली. जागरण करू नको, हा आठवडा रिलॅक्स राहा, एंगेजमेंटला कशी फ्रेश दिसायला हवी, लेक्चर देऊन झालं. एक्स्ट्रा ऑर्डिनरी मॅनेजमेंट स्किल्स आहेत मेघाचे. ऑफिसचं काम, आर्या, घर हे करून एंगेजमेंट रिस्पॉन्सिबिलिटी पण घेतली. मी म्हणेन तिथे सगळीकडे येत आहे माझ्यासोबत. भाईच्या ऑफिस मेलला रिप्लाय करून झाला. आता त्या इव्हेंट मॅनेजरशी फोनवर इन्स्ट्रक्शन्स सुरू आहेत. उद्या व्हेन्यू व्हिजिट आहे. इथे बसूनच आर्या आणि जियाशी गप्पा पण झाल्या तिच्या. भाई चिडला आहे तिच्यावर, ही सगळी कामं डोक्यावर घेते म्हणून. पण ती शांत. माझ्या आणि भाईचं भांडण होऊ नये म्हणून ही मध्ये पडते. मेघाच काय ते भाईला सांभाळून घेऊ शकते. दोघे सिम्पली क्यूट कपल आहे. मला तर यांना त्रास द्यायला खूप आवडतो. I don't understand, हा भाई प्रपोज का नाही करत मेघाला? काल विचारलं तर म्हणाला we need time. माहीत नाही कशासाठी.
मेघा, एक विचारू? मेनू कार्ड बंद करतच श्वेताचा प्रश्न. हो विचार ना, त्यात परमिशन काय? लॅपटॉप बंद करत बॅगमध्ये सरकवला. आर्याचे डॅड कसे होते ते? आपण कधी बोललोच नाही. If you don't mind. श्वेताने चाचरतच विचारले अन मेघाने चमकून पाहिले. स्तब्ध झाली. आज अचानक श्वेताच्या मनात हा प्रश्न? बोलूया ना? हो, तीही सांगतेच सगळं मोकळेपणी. आपणही बोलू शकतो. दीर्घ श्वास घेतला. समीर. हसली छानसं. समीर ना, नावाप्रमाणेच वाऱ्यासारखं भिरभिरणारं व्यक्तिमत्व. एका जागी थांबणे, स्वस्थ बसणे स्वभावातच नाही. सतत कामात. खूप मोठी स्वप्न होती. आज असता तर अचीवही केली असती. प्रोग्राम मॅनेजर होता, पण स्वतःची कन्सल्टन्सी सुरू केलेली. बोलका स्वभाव, भला मोठा मित्रपरिवार. वीकेंड्सना आम्ही सगळे सोबतच असायचो. मी आणि समीर एकटेच फिरत आहोत असे क्वचित व्हायचे. सतत बिझी, एकतर ऑफिस टूर्स नाहीतर मित्रांसोबत. मला म्हणायचा, आयुष्य एकदाच मिळणार आहे, live life to the fullest. हसली आणि शांत बसली. डोळ्यांच्या कडा पाणावल्या किंचित, पण तेवढं पाणी परतवता आलं. Perfect, live life to the fullest. किती छान मेसेज दिला त्यांनी, आणि तू विसरून गेलीस. मेघाचा हात हलकेच दाबत श्वेता तिच्याकडे आशेने पाहत होती. ती मात्र सुन्न झाली. समीरचे सर्वात आवडते वाक्य नकळत ओठी आलेले, तिच्या जीवनाचे दिशादर्शक. आर्याचं मांडीवर ठेवलेलं डोकं अन झोपण्यापूर्वीची तिची चिवचिव. आज बी माय बडीमध्ये जियाने शिकवलेलं झेन आर्ट सगळ्यांना आवडलं आणि आर्याने स्वतः फुटबॉल ग्राउंडवर घातलेला धुमाकूळ. संध्याकाळी आलेला अंकलचा कॉल आणि ईशानला आलेला नवीन दात. मम्मा, तू श्वेता आंटीसोबत काय केलं ही उत्सुकता आणि ज्वेलरीचा फोटो पाहून हे एवढे मोठे इयरिंग्स कोण घालणार हा मूलभूत प्रश्न. दिवसभराच्या गप्पा करतच डोळ्यांवर पेंग येत होती. मेघाच्या मनात अजूनही समीरचे ते वाक्य घोळत होते. 10ला गुडूप झालेली आर्या अन आता पुष्कळ वेळ आहे तर करावे काय या विचारात सहजच ती कपाटातील सर्वात खाली ठेवलेली बॅग उघडली गेली. सोबत आठवणींचा कप्पा, समीरच्या डायरीज.
समीर, तुझ्या हस्ताक्षरातील ही एवढीच ठेव माझ्याजवळ. तसं पाहायला गेलं तर ऑफिस डायरीज आहेत या, आणि यात अधेमध्ये आपल्या भेटीच्या नोंदी. पर्सनल डायरी असे काहीच नव्हते. म्हणून तर मी पानांचे कोपरे दुमडून ठेवलेत, ज्या पानांवर आपण दोघे अन आपल्या आठवणी. तुझं ते सुपरफास्ट कर्सिव्ह हस्ताक्षर, या आडवळणाच्या हस्ताक्षरावरून तर तू डॉक्टरच व्हायला हवं होतंस असं चिडवलेलं मी तुला. घाईच एवढी, हरेक गोष्टीत घाई असायची तुला. म्हणून तर पहिल्या भेटीतच विचारलेलंस, लग्न करशील का माझ्याशी? आणि मी घाबरले. गीतांजलीच्या घरी तासभर गप्पा मारल्या आणि लगेच लग्न? हा मुलगा वेडा आहे यावर शिक्कामोर्तब केलेलं मी. मग म्हणालास, what if this was arrange marriage meeting? तिथे तर एक तास भेटूनच ठरवता ना लग्न करायचं की नाही. आणि मी चाट. बोलबच्चन तर तू होतासच, पण असे पहिल्या भेटीतच मी भुलणार नव्हते. मी उठून निघणारच होते की म्हणालास, अजून एक दोनदा भेटूया, then we will decide. मी आपलं मोघम ओके म्हणाले. माझा नंबर मागितलास. माझ्याकडे नाही आहे फोन सांगितलं. होता तो जुना नोकिया फोन, पण मी का देऊ? इमर्जन्सीसाठी होता. आई बाबा आणि काही ठराविक मैत्रिणींकडेच होता तो नंबर. मला स्वतःचं ऑफिस कार्ड दिलंस. मी काही तुला कॉल करणार नव्हते, पुन्हा भेटणारही नव्हते, पण नशिबातच भेट लिहिलेली. 2 आठवड्यांनीच गीतांजलीच्याच घरी, पण यावेळी माझ्याकडे पाहून न पाहिल्यासारखं केलंस. तुझं आणि तिच्या भावाचं ऑफिसचं काम सुरू होतं. मी नोट्स घेण्यासाठी आलेले. तू गीतांजलीशी बोलत होता आणि माझ्याकडे दुर्लक्ष. हा मुलगा विचित्रच आहे यावर माझे ठाम मत झालेले. गीतांजलीच्या घरी उशीर झाला आणि मग तू हॉस्टेलपर्यंत सोडतो म्हणालास. मला नको होती लिफ्ट, पण गीतांजलीची आई ऐकतच नव्हत्या. मग काय, नाईलाजाने बसले गाडीत. तेव्हाही काही बोलला नाहीस. तमिळ गाणी वाजत होती गाडीत. मलाच राहवलं नाही. चिडला आहेस का विचारलं. म्हणालास नाही. का चिडू? आवडलीस तू मला तर विचारलं लग्न करणार का? तुला मी नाही आवडलो, it's fine. अजून काय बोलायचं? मग मीच चिडले. असं कोणी फर्स्ट भेटीत विचारतात का लग्न? सॉरी म्हणालास लगेच, पण कबूल केलंस मी असाच आहे, स्पष्ट बोलणारा. हॉस्टेलपाशी सोडताना पुन्हा स्पष्टपणे विचारलंसच, नेक्स्ट वीकेंड सगळे फ्रेंड्स पिकनिकला जाणार आहे, गीतांजली येणार आहे, तू पण ये. आणि यावेळी मी हो म्हणाले. पण त्यानंतर तू लग्नाचा विषय कधीच काढला नाहीस. आपण भेटत होतो अधूनमधून, काही गेट टुगेदर, पार्टी, कधी पिकनिक, पण त्याही ठराविकच. दर वीकेंडला भेटत आहोत असे नव्हतेच.
ऑफिसच्या कामामुळे तू परदेशी जायचास, नाहीतर बरेचदा माझ्या असाइनमेंट्सच्या डेडलाईन्स, परीक्षा यातून अधेमध्ये मिळणारा वेळ. पण आपण दोघेच असे भेटलोच नाही कधी. सतत मित्रमैत्रिणी असायचेच सोबत. एक मात्र जाणवलेले की हे पिकनिक, गेट टुगेदर तूच प्लॅन करत होता आणि गीतांजलीतर्फे मला यायचा आग्रह. तूही IIMमधून MBA केलेलं, पण मी कधी अभ्यासाचं काही विचारायला आले तर सरळ उत्तर कधीच नाही मिळालं. ढीगभर रेफरन्स बुक्सची नावं द्यायचा आणि स्वतःच शोध सांगायचा. म्हणे तुला शिकवण्यात मी कुठे माझा वेळ घालवू, मला माझी कामं आहेत. खडूस. मी तुझ्यासाठी तमिळ शिकत होते तर मला म्हणालास बी प्रॅक्टिकल, तमिळपेक्षा फॉरेन लँग्वेज शिक, फायदा होईल. खरंच विचित्र होतास. सतत प्रॅक्टिकल विचार करणारा तू अन स्वप्नाळू मी. कशी काय प्रेमात पडले समजलंच नाही. पण तू नक्की प्रेम करतो का हेच समजत नव्हते. हां, म्हणजे जेव्हा केव्हा सोबत असायचो स्पेशल अटेन्शन मिळायचं मला, मित्रमैत्रिणींच्या घोळक्यात असलो तरी, पण पुढे काहीच नाही. 1.5 वर्षांनंतर तर मलाच भीती वाटायला लागली की हा मला पुन्हा लग्नाचं विचारणार की नाही, की हे असंच भेटत राहायचं आहे. मग काय, मीच हिंट द्यायला सुरुवात केली. आईबाबांनी लग्नासाठी मुलगा पाहिला आहे, ही बातमी गीतांजली रमेशकडून तुझ्यापर्यंत पोहोचेल अशी सोय केली. अँड फायनली वृंदावन गार्डन म्हैसूरमध्ये तू प्रपोज केलंस. नथिंग स्पेशल. फाउंटन शो पाहत होतो, माझ्या बाजूच्या गीतांजलीला उठवून तिथे बसलास and directly will you marry me? एकतर त्या फाउंटन शोच्या म्युझिकमध्ये काही ऐकू आलं नाही किंवा मी जरा जास्त रोमॅन्टिक प्रपोजल एक्सपेक्ट करत होते. मी पुन्हा विचारलं, what did you say? तर म्हणे सारखं सारखं विचारणार नाही, लग्न करायचं असेल तर आत्ता हो म्हण. आता काय, प्रेमात तर पडलेले, मग म्हणाले हो. मी हो म्हणायची खोटी की सगळ्यांसमोर मला घट्ट मिठी मारून माझ्या गालावर टेकवलेले ओठ. That was shocking. सगळे फाउंटन शो सोडून आमच्याकडे पाहत होते आणि तू बिनधास्त सगळ्यांना सांगितले, शी सेड येस, माझी वाईफ होणार आहे. पागल होतास, प्रॅक्टिकल पागल. पुढचे मोठे काम म्हणजे माझ्या आईबाबांना पटवणे, पण ते सहजच झाले. तुझे उत्तम करिअर, उत्कृष्ट शिक्षण, स्वतःचं घर, सेटल होतासच. तिथेही पुन्हा तुझी घाई. आईबाबा हो म्हणाले तर म्हणे लगेच लग्न करूया. माझी फायनल MBA exam होण्याआधी कसंबसं थोपवलं तुला. मग सुरू झाला संसार, घर, जॉब सांभाळणे, सगळीच तारेवरची कसरत. आणि त्यात तुझा फिरतीचा जॉब. महिन्यातील एखादा आठवडा तू बंगलोरमध्ये असायचा, नाहीतर सतत ऑन साईट. जॉबसोबत जग फिरणे हा छंदही जडलेला तुला. अमेरिका आणि युरोप असेच पालथे घालून झालेले तुझ्या एकट्यानेच. मी इथे एकटी. ते भकास घर एकटीला खायला उठायचं. कधी कधी वाटायचं आपणही जॉब सोडून तू जाशील तिकडे जावे.
पण तिथेही तुझा प्रॅक्टिकल अप्रोच. एका वर्षात मला स्वतःची कंपनी सुरू करायची आहे, तू जॉब सोडून चालणार नाही, एकाने जॉब करावाच लागेल. मग काय, तुझं पुन्हा त्या नवीन कंपनीच्या तयारीत गुंतून जाणं. कधीकधी वाटायचं नक्की तुझं प्रेम आहे कुणावर, माझ्यावर का त्या कंपनीवर? पण असू दे, तुझ्या या धडाडीने काम करण्याच्याच प्रेमात पडलेले. मग आपली ती भांडणं, पण तुला मनवायला जमायचं बरोबर. तुझ्या हातचा सांबर राईस, खूप छान जेवण बनवायचास. हॉस्टेलवर आयुष्य गेलेलं तुझं, म्हणूनच बहुतेक. आणि मग मी पण तुझ्या एवढं छान जेवण शिकणार हा चंग बांधला. पहिला स्वयंपाक आठवतो का माझा? करपलेली पोळी आणि जास्त मीठवाली भाजी. खाल्लंस प्रेमाने, चिडवलंसही पुष्कळ, पण हळूहळू जमायला लागलं. तिथेही तुझा प्रॅक्टिकलपणा डोकावलाच. फक्त सांबर राईस शिक असं म्हणालास. मी आयुष्यभर सांबर राईस खाऊन राहू शकतो. पण कितीदा तर एकत्र जेवायलाही वेळ नसायचा आपल्याकडे. बँगलोरमध्ये असायचास तेव्हा ऑफिसमध्ये उशिरापर्यंत काम, उशीर होणार आहे, काम आहे असे इन्फॉर्म करणे तुला माहीत नव्हतेच. कितीदा वाट पाहून पाहून झोपून जायचे मी तशीच. मध्यरात्रीनंतर तू हळूच घरात यायचास. मी ओरडणार माहीत असायचं, पण मी काही बोलायच्या आधीच तुझी घट्ट मिठी. मग काय, माझा राग विरघळून जायचा. हे असं भरभरून प्रेम करणं ते मात्र चांगलं जमायचं तुला. मित्रपरिवार वीक पॉईंट होता तुझा. एकही वीकेंड त्यांच्याशिवाय जायचा नाही. मला कितीदा वाटायचं एखादा रविवार फक्त आपला असावा, आपल्या दोघांचा. पण नाहीच. तू बँगलोरमध्ये येणार आहेस हे बरेचदा मला त्यांच्याकडूनच कळायचं, किंवा पार्टी आणि गेट टुगेदर ठरलेलं असायचं. मलाही सवय होत गेली हळूहळू. कितीदा तर मला न कळवताच हे सगळं ठरलेलं असायचं. शुक्रवारी ऑफिसमधून दमून घरी यावं, मस्त फ्रेश होऊन सोफ्यावर लोळत TV बघण्याचा प्लॅन असायचा माझा. आणि दाराजवळ पोहोचत नाही तर आतून तुम्हा मित्रांच्या गोंधळाचे आवाज, तुझे ते जोक्स आणि त्यावर सगळ्यांचे हसणे खिदळणे. मॅच एकत्र बघणे नाहीतर तमिळ सिनेमा हा प्लॅन करून घरात गँग जमवणे. मेघा तुझी स्पेशल कांदा भजी बनवूया हा हट्ट, कांदे चिरून द्यायचाच रडत रडत. आणि मग शेवटच्या भजीवरून भांडणं. त्या रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या गप्पा. कधीतरी पुन्हा रात्री लाँग ड्राईव्हला जाण्याचा सगळ्यांचा प्लॅन. मी रोज भेटत नाही मित्रांना हा तुझा एक्सक्यूज असायचा. अरे बाबा, तू रोज मलाही भेटत नाहीस समीर, हे मात्र विसरून जायचास.
लग्नानंतर मोजून 5-6 महिनेच काय ते आम्ही एकत्र राहिलो असू. 1.25 वर्षाच्या मॅरिड लाईफमध्ये 6 महिनेच आपले होते. लग्नात वचनं तर दिली, पण निभावताना वेळ कमी पडत होता. त्या एकाकी रात्रींवर उपाय म्हणून पेंटिंग्स करायला लागले. रात्रीची मनातली खळबळ कॅनव्हासवर उतरवू लागले. तर तुझा आग्रह, नुसती पेंट करून ठेवू नकोस, तू सेल करू शकतेस एक्झिबिशनमध्ये. माझ्या पेंटिंग्सचं काय करायचं ते ठरवून मोकळा. हिशोबी तर होतासच. कॉमर्स ग्रॅज्युएट मी होते, पण घरचे प्रॉफिट आणि लॉस स्टेटमेंट तू बनवायचास. बघ, या डायरीत पण किती ठिकाणी खर्चाच्या नोंदी आहेत. हनीमूनचा खर्च कोण लिहून ठेवतं असा अतरंगी होतास तू. आणि हनीमून पण आपल्या दोघांचा नव्हताच, सोबत तुझ्या 2 मित्रांच्या फॅमिलीज. म्हणे सगळ्यांनाच मालदीव बघायचे आहे. कप्पाळ माझं. दिवसा सगळ्यांसोबत फिरू, रात्र फक्त आपली. आगाऊ कुठचा. पण फिरायचं म्हणजे काय तर बीचवर नुसतं बसून राहायचं. समुद्र खूपच आवडायचा तुला. तुझं बालपण समुद्राजवळच्या छोट्याशा गावात गेलेलं, म्हणूनच बहुतेक तुला त्रास देण्यासाठी मी तुझ्यापासून लांब पळायचे. मग मात्र मला पकडायला मागे धावायचास, पण लगेच दम लागून धापा टाकणे सुरू. मुळात व्यायामाचाच कंटाळा. मला बँगलोरला जाऊन जॉगिंगची सवय लागली. इतके सुंदर आणि मोठाले गार्डन्स आहेत सगळीकडे. आणि समीर, तू आळशी. म्हणतो सकाळी सकाळी कुठे धावायला जाते, ये आपण घरातच व्यायाम करूया. ते कॉन्व्होकेशनला तर कसे काय मला उचलून घेतले समजले नाही. आणि मग आठवडाभर पाठ दुखते म्हणून बसलेला रडत. सतत बसूनच काम. ऑफिसमध्ये कॉफी मशीनपर्यंतच काय ते चालणे. 29व्या वर्षीच पोट सुटायला लागलेलं. त्यालाही कारण होतंच, पार्टीज आणि ड्रिंक्स. ओकेजनलच्या नावाने ते कधीकधी अति व्हायचे. नाहीतर दुसरं कारण होतंच, स्ट्रेस असतो खूप म्हणून घेतो मी. स्ट्रेस मॅनेज करायला तर तुला कधीच जमलं नाही. टेन्शन आलं की सैरभैर व्हायचास. शांतपणे विचार करणं नाही जमायचं. मार्ग काढूया यापेक्षा असं झालंच कसं याचाच जास्त विचार. सोबत चिडचिड अन त्रागा. स्वतःची कंपनी सुरू केल्यावर तर हा स्ट्रेस वाढतच गेला आणि त्या स्ट्रेसनेच घात केला. आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात. प्रॉब्लेम्स आले तर मार्ग काढू ठरवलेलं ना आपण. सगळं काही परफेक्ट असायला हवं हा तुझा हट्ट. सगळं आपल्याला हवं तसं झालंच पाहिजे ही अट. असं नसतं ना रे. आपण परफेक्ट नव्हतोच समीर, पण एकमेकांसाठी योग्य होतो. जशी होती तशी छान होती आपली स्टोरी. मग का गेला सोडून? तू गेल्यावर 10 दिवसांनी आर्याच्या येण्याची चाहूल लागली. सगळं संपलं असं वाटत असताना देवाने आशेचा किरण दाखवला. जाता जाता तुझा अंश माझ्याकडे सोपवून गेलास. तिच्यासाठीच जगत आहे आजपर्यंत.
बघ, या डायरीतच तुझी विशलिस्ट आहे. अजूनही तशीच. कितीतरी स्वप्न पाहिलेली ना आपण. क्या क्या न सोचा था मैंने, क्या क्या न सपने सजाए, क्या क्या न चाहा था दिल ने, क्या क्या न अरमा जगाए, क्या क्या न अरमा जगाए. इस दिल से तूफान गुजरते हैं, तुम बिन तो जीते न मरते हैं. आ जाओ लौट कर तुम, ये दिल कह रहा है. अन मोबाईल वाजला. त्याचा फोन. बेडवर पसरलेल्या समीरच्या डायरीज, समीरच्या आठवणी, डोळ्यात पाणी. उचलू की नको ही द्विधा मनस्थिती. मेघा, फोन उचल. दरवेळी राजीवना असे टाळू नको. यात त्यांचा काहीच दोष नाही. उलट ते काहीही प्रश्न न विचारता सोबत आहेत. मेघा, पॉझिटिव्ह थिंकिंग, विसरू नकोस. खोल श्वास घेत फोन उचलला. तिचं किंचित घोगऱ्या आवाजातलं हॅलो, you okay? तब्येत ठीक आहे ना? आवाजाला काय झालं? How many times I told you, एंगेजमेंटचं सगळं काम तुम्ही करण्याची आवश्यकता नाही. इव्हेंट मॅनेजर आहे. Why don't you listen? रागातही ओसंडून वाहणारी काळजी. डोळे पुसतच तिने आवाज नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केला. अहो, मला काहीही झालेलं नाही. ते थंड ज्यूसमुळे थोडं नाक. Oh, okay, then now you should drink काढा. आता मी आईंना सांगतो. गप्प बसा, आले मोठे आईला सांगणारे. तिच्या लटक्या रागावण्यावर त्याचं मोठ्याने हसणं. ऐका ना, ते तुम्ही इन्व्हिटेशन्सचं म्हणालात, पण आज कुठेच गेलो नाही. ओ, तुम्ही येणार होता का? I thought you are busy with Shweta. म्हणजे तुम्ही एकटेच गेलात? असं काय हो, एकदा विचारायचं तरी मला, आले असते मी. ओके ओके, मी नव्हतो गेलो. का? बस, एकटं जायचं नव्हतं. आपण उद्या जाऊ, चालेल? हळूच विचारले. ओके, उद्या संध्याकाळी. What about Shweta? आमची कामं लवकर संपवतो, मग जाऊ. नाही, it's okay. तुमची कामंही महत्त्वाची आहेत. तुम्ही करा आरामात, घाई नको. मी जाईन एकटा. तो थट्टा करण्याच्या प्रयत्नात. आता मी म्हणते आहे ना मी येईन, मग? नको, राहू दे. तुम्ही श्वेताबरोबर थांबा, मी बघतो, करतो मॅनेज. ठीक आहे, मी नको आहे ना सोबत यायला, मग जा तुम्ही एकटे. Good night.
फोन कट करूनही डोक्यावर आपटलाच हलकेच. राजीवशी लुटुपुटूचं भांडण करून चेहऱ्यावर हसू झळकलेले. त्याच नादात डायरीज बंद केल्या अन बॅग कपाटात ठेवून दिली. राजीव, मुद्दाम मला छळता. एकट्याने जायचं असतं तर कधीच गेला असतात. थांबला आहात माझ्यासाठी, माहीत आहे. दुष्ट कुठचे. तो मात्र बाल्कनीत मोठ्याने हसत होता. पायाशी लुडबुड करणारा सिम्बाही मान वर करून एकटक बघत होता. तिथेच खाली बसून त्याला कुरवाळू लागला. सिम्बा, चिडली तुझी मेघा मम्मा. छोटीशी थट्टा केली तरी राग येतो. मेघा, हम आपको साथ लेकर ही जाएंगे, पर हमारे छोटे से मजाक पर इतना गुस्सा. गुस्सा इतना हसीन है तो प्यार कैसा होगा, हो प्यार कैसा होगा. अरे ऐसा जब इनकार है तो इकरार कैसा होगा, इकरार कैसा होगा. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.